गुड इव्हिनिंग मित्रांनो, आज आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. आज आपण सकाळी म्हणल्याप्रमाणे चांदी ही पेपरवरती घेण्याच्या लेवलला आलेली आहे. म्हणजे एक लाख दहा हजार या एम सी एक्सच्या भावाला चांदी आलेली आहे. तुम्ही त्याचा ई टी एफ विकत घेऊ शकता किंवा डिजिटल सोनं, I am sorry, digital चांदी विकत घेऊ शकता. हे सर्व पेपरवर विकत घ्यायचं आहे. फिजिकलीही तुम्ही विकत घेऊ शकता. करस्पॉन्डिंग भाव तुम्हाला मिळेल, एक लाख दहा हजाराचा भाव नाही मिळणार. फिजिकलसाठी तुम्हाला तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊनच मग चांदी विकत घ्यायची आहे, माझ्या सांगण्यावरून नव्हे. मी जो सकाळी भाव प्रेडिक्ट केलेला होता तो भाव आता आलेला आहे, म्हणून मी हे अपडेट करत आहे. जर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही घेऊ शकता. Either E T F E T F घ्यायचं असल्यास उद्या सकाळी पेपर ट्रेड आणि फिजिकली घ्यायचं असल्यास वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊन तुम्ही ती घेऊ शकता. Good day, bye. पुढच्या व्हिडिओत भेटू.